नमस्कार मित्रांनो, मी Nilesh sadar तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. बघा, आपल्याला माहिती आहे की महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी, त्याच्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला, बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठ दापोली याच्या ॲडव्हर्टाइजमेंट आलेल्या आहेत आणि त्या ॲडव्हर्टाइजमेंट म्हणजे प्रकल्पग्रस्तासाठी आल्या. आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांचे मॅसेज होते की सर, जी सर्वसाधारण ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती केव्हा येईल? तर याच्यामध्ये आपला एक टेलिग्रामचा स्टुडंट आहे आशिष पवार, तो सध्या स्पर्धा परीक्षेची तयारी करतो. त्याने मला मेसेज टाकले होते की सर, मी अभ्यास करत आहे आणि याची परीक्षा येईल का नाही, कारण बाकीच्या बी परीक्षाचा असेच प्रश्न सगळ्यांच्या मनात एक निर्माण झालेले होते. तर मग ज्यावेळेस कम्युनिकेशन झालं, मी त्याला सांगितलं की अजून तरी म्हणजे जनरल जी काही सर्वसाधारण ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याचं कन्फर्म नाही आहे. मग त्यांनी सांगितलं होतं की सर, RTI मधून आपल्याला माहिती भेटेल का? तर नक्कीच म्हटलं RTI मधून आपल्याला खरी काय माहिती आहे ती भेटेल. तर जो काय आपला आशिष पवार जो आपला स्टुडंट होता टेलिग्रामचा, त्यांना RTI टाकलेला होता आणि तो RTI टाकल्यानंतर मला तेव्हा सेंड केला होता, पण आपल्या व्हिडिओ टाकण्यासाठी लेट झाला होता. तर त्याच्यात माहिती कळाली होती. कारण ॲक्च्युअली हे काय झालेलं होतं तुम्हाला माहिती असेल, जे आपले कृषी मंत्री होते माननीय कोकाटे सर, यांना ज्यावेळेस डॉक्टर पंजाबराव कृषी विद्यापीठामध्ये आपले जे काही कृषी पदवीधर आपले कृषी बांधव आहेत तर यांनी निवेदन दिलेलं होतं. आणि निवेदन दिलं तर त्यावेळेस त्यांनी स्पष्ट एका शब्दात सांगितलं होतं की नवीन आकृतीबंधच नाहीये, म्हणजे तयार झालेला नाही, आमच्यापर्यंत आलेला नाही. आणि ज्यावेळेस वसंतराव नाईक कृषी विद्यापीठामध्ये तिथं कृषी मंत्री गेले होते, तिथल्याही आपल्या कृषी पदवीधरांनी त्यांना निवेदन दिलं होतं. तर त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की आकृतीबंध तयार नाही आहे. तर मग त्याच्यानंतर आपण जर युनिव्हर्सिटीला ज्यावेळेस भेटायला गेले होते, चार युनिव्हर्सिटीमध्ये आपले जे कृषी बांधव आहेत ते भेटण्यासाठी गेले होते, व्हाईस चान्सलरला भेटले, तर तिथं त्यांनी सांगितलं की बा काम चालू आहे, आम्ही आकृतीबंध पाठवलेला आहे, अशाही गोष्टी सांगितलेल्या होत्या. पण कदाचित हा आकृतीबंध हा 50% हे जे विशेष भरती घेतली आहे तर याच्यासाठी तो होता का, हा प्रश्न इथं निर्माण होतो पहिली गोष्ट. कारण मित्रांनो, जर आपण बघितलं तर ज्या वेळेस आशिषनं RTI टाकला आणि RTI मध्ये ज्यावेळेस हा खुलासा झाला तर त्यावेळेस आता आपल्याला कुठाला माहिती पडत आहे की त्यांना RTI मध्ये दोन प्रश्न उपस्थित केलेले होते. तर तो पहिला प्रश्न होता किंवा चारही कृषी विद्यापीठात सुधारित आकृतीबंधानुसार सरळ सेवा भरती करता एकूण रिक्त पदांची जागा किती, म्हणजे चारही कृषी विद्यापीठाचे सरळ सेवा जी काही भरती होणार तर याचे रिक्त पद किती, हा एक त्यांनी पहिला प्रश्न उपस्थित केला होता. आणि दुसरा केला होता की कृषी सहाय्यक पदाचे किती रिक्त पद सरळ सेवा भरती करता रिक्त आहेत याची माहिती देण्याबाबत हा RTI टाकला होता. आणि याचं उत्तर 13 मार्च ला आलेलं होतं. त्यांनी मला ते सेंड सुद्धा केलेला होता, पाठवला होता. तर त्यामध्ये त्यांनी सरळ सांगितलंय, जो MCR Maharashtra कृषी शिक्षण संशोधन परिषद MCR मध्ये टाकला होता, त्यांनी सांगितलं की चारही कृषी विद्यापीठाचा आकृतीबंध अद्यापपर्यंत सुधारित झालेला नाही. म्हणजे चारही कृषी विद्यापीठाचा जो काही आकृतीबंध आहे तो अद्यापपर्यंत सुधारित झालेला नाही, त्यामुळे सदरची माहिती या कार्यालयास उपलब्ध नाही, सबब आपल्याला या माहिती अधिकारात माहिती देण्यात येत आहे.
म्हणजे जे आपण म्हणत होतो की जे आपल्याला किंवा आकृतीबंध पाठवले आहेत, पण हे आकृतीबंध कदाचित हे जी काही प्रकल्पग्रस्तासाठीची भरती होती याच्यासाठीचे असतील, पण हे आकृतीबंध अजून जायचेच आहेत का हा प्रश्न निर्माण झालेला आहे आता. कारण आपल्याला माहिती आहे की प्रत्येक कृषी बांधव जो आहे तो कृषी विद्यापीठाची भरतीची ॲडव्हर्टाइजमेंटची वाट बघत आहे आणि शासनाने तसं सांगितलंय की आता 100% भरतीला मान्य दिले. मग प्रश्न पडत आहे की ही जी काही टोलवाटोली होत आहे किंवा मग हे जे काही आपल्याला उत्तर येत आहे किंवा बरेचसे कृषी पदवीधर आपले जे काही या कृषी विद्यापीठाच्या भरतीसाठी वाट बघत आहेत, तर नेमकं याच्यात खरं काय समजायचं? कारण शासन आपण RTI मध्ये तिथून माहिती ते म्हणतात अजून सुधारित आकृतीबंध नाही. कृषी विद्यापीठाला कुलसचिवांना वगैरे विचारलं की ते म्हणतात आकृतीबंध पाठवलेला आहे. म्हणजे हे दोन्ही साईडनं विद्यार्थी असा संभ्रमित झालेला आहे. आणि जे आपल्याला उत्तर होतं, कारण त्याच्याही मनात जे प्रश्न होते, कारण त्या तो पोस्ट टेलिग्रामलाही आपण टाकलेल्या होत्या किंवा ज्यावेळेस कृषी मंत्र्यांनी जे उत्तर दिलेलं होते ते उत्तर, पण ते उत्तर आता कुठेतरी आपल्याला वाटत आहे की ते जे सांगत होते तर ते आपल्याला आता इथं क्लिअर झालेलं आहे किंवा अजून सुधारित जागा आकृतीबंध आलेल्याच नाहीये. म्हणजे जे सर्वसाधारण जागेसाठी जे जे तयारी करणारे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी ही एक निराशाजनकच बाब आहे. पण आता हे आता आहे म्हणजे आता समोर अपडेट, आता स्पेशल जे कृषी विद्यापीठ असेल तर त्या कृषी विद्यापीठामध्ये RTI टाकून आता तिथलची माहिती आपल्याला घ्यावी लागणार आहे. कारण मागच्या आपण जर बघितलं तर जवळपास 10-12 वर्ष झाले कोणतीही भरती नाही. सध्याच्या शासनाने भरती काढलेली आहे कृषी विद्यापीठामध्ये. या भरतीमध्ये काय असिस्टंट प्रोफेसरची आपण बघत आहोत 45,000 रुपये सॅलरी देऊन ते चालवत आहेत. कदाचित असा तर प्लॅन नाही, हा एक प्रश्न एक इथं निर्माण होऊ शकतो. का दुसरी गोष्ट असंही होऊ शकतं की हे जे आम्ही प्रकल्पग्रस्तासाठी जागा दिलेल्या आहेत ह्या 50% भरून घ्या आणि त्याच्यावर चालू द्या, हे एक प्रश्न उपस्थित होतो. तर त्याच्यामुळं आपल्याला आता सगळ्यांनाच गरज आहे की नेमकं आता आपल्याला याच्यामध्ये काय करता येईल आपल्याला, आलं लक्षात. कारण जर आपण कृषी विद्यापीठापर जे जे काही पदं आहेत हे रिक्त पदं जर भरल्या गेले नाहीत, कारण आपल्याला माहिती आहे ॲग्रिकल्चर असिस्टंट असो, JRA असो, SRA असो, असिस्टंट प्रोफेसर असो, किती मोठ्या जागा खाली आहेत सध्या, रिक्त आहेत, पण तरी सुद्धा का जागा भरल्या जात नाहीयेत? तर ह्यो जो RTI होता जो आपल्या यश पवार ने टाकला, आशिष पवारने टाकला होता, तर त्यांनी त्याच्यातून आपल्याला म्हणजे खरं हे आहे की आतापर्यंत जागाच आलेल्या नाहीत. तर पुढची जी काही माहिती असेल किंवा आपल्याला काय करता येईल याच्यासाठी, कारण अजून एक शोकांतिका अशी आहे मित्रांनो की हे जे काही हे काही सध्या आपलं अधिवेशन चालू होतं, या अधिवेशनामध्ये सुद्धा मला तरी वाटतं की असं कोणी प्रश्न उपस्थित केला नाही कृषी विद्यापीठाच्या भरतीबाबत कोणतेही, कारण आपल्याला माहिती आहे जे काही EC members असतात त्याच्यात काही आमदार सुद्धा असतात, पण कोणत्याही आमदार कोणाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे की कृषी विद्यापीठाच्या भरतीबाबत, म्हणजे माझ्यापर्यंत तरी सध्या माहिती नाही आली. आणि ह्यो जोपर्यंत लोकप्रतिनिधीच्या मार्फत हा प्रश्न तिथं उपस्थित केला जाणार नाहीये तोपर्यंत याला न्याय भेटणार नाही. नाहीतर मग आपल्याला काहीतरी आपल्याला जे स्टुडंट आहेत आपले सगळे, यांना काहीतरी आपल्याला आता याच्यावर पाऊल उचलणं गरजेचं आहे. तर तुमच्या मनात जो एक संभ्रम होता तर तो आज या RTIच्या माध्यमातून क्लिअर झाला. पण मे बी असंही असू शकतं की विद्यापीठाने त्याच्याकडे आता ते जागा पाठवल्या असतील किंवा त्यांच्या प्रोसेसमध्ये असतील, त्याच्यामुळे पुढच्या अजून 1-1.5 महिन्यात पुन्हा अजून याचा आढावा घेऊन RTI टाकून आपल्याला ही माहिती घ्यायची आहे. म्हणजे नेमकी सध्या स्थिती काय आम्हाला तरी समजू द्या, कारण बरेच मुलं आहेत ते तयारी करणारे आहेत, काहीतरी वेगळ्या तयारी ते करू शकतात. आलं लक्षात? म्हणजे कृषीवर जे डिपेंड आहेत तर त्याच्यासाठी ते किंवा बाकीच्या ज्या पदं आहेत तर ते त्याच्यासाठी अप्लाय करू शकतील किंवा त्याची तयारी करू शकतील. आणि म्हणून मला तुम्हाला एक गोष्ट आठवत असेल की मी कोणताही व्हिडिओ कृषी विद्यापीठाच्या भरतीवर टाकलेला नाही, कारण त्याची माहितीच नव्हती. तर उगाच व्हिडिओ टाकून एक संभ्रम निर्माण करण्यात जागा आले आहेत, असं आलेले आहेत, ह्या संभ्रम निर्माण केलेला नाही. जे काही असेल ते आपल्याला माहिती भेटल्यानंतरच आपण हे गोष्टी करणार आहोत. आता बऱ्याच जणांना रेशीम संचालनाबाबतही मला विचारलेलं आहे, पण मी सांगत आहे की मला तिथून माहिती किंवा RTI मार्फत किंवा वेगळ्या माध्यमातून जोपर्यंत आपल्याला माहिती येत नाही तोपर्यंत मी तुम्हाला याच्यावर काही सांगणार नाही. ओके, तर लवकरच ह्या सगळ्या अपडेट्स असतील त्या अपडेट्स घेऊन येऊ आणि लवकर आपली कृषी विद्यापीठाची भरती झाली पाहिजे त्याच्यासाठी सुद्धा आपण सगळे प्रयत्न करू. तर आज मी इथे थांबतो. नवीन याच्यासाठी असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करून घ्या.